गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेलं प्रकरण म्हणजे बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणामुळे महाराष्ट्रात एकच खळबळ माजली आहे. या प्रकरणामुळे राजकीय वातावरण देखील तापलं आहे. या प्रकरणातील सर्वात चर्चेत असलेले नाव म्हणजे वाल्मिक कराड. वाल्मिक कराड यांनीच हे सगळं घडवून आणलं आहे. वाल्मिक कराडच मुख्य सूत्रधार असल्याचे आरोप अनेक नेते मंडळींनी केले आहेत. मात्र वाल्मिक कराड आहेत कुठे याचा कुणालाच ठाव ठिकाणा नाही. मात्र एकतीस डिसेंबर रोजी बातमी आली ती वाल्मिक कराड यांनी पोलिसांना शरण आल्याची. यासाठी वाल्मिक कराड हे पुण्यातील सीआयडी कार्यालयात देखील पोहोचले आणि आपण शरण जातोय असा व्हिडिओ देखील त्यांनी पोस्ट केला होता. मात्र वाल्मिक कराड यांचं अचानक असं बावीस दिवसांनंतर सर्वांसमोर येणं हे आधीच ठरलं होतं का असा प्रश्न देखील उपस्थित केला जातोय. त्याचं कारण ठरलंय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सोशल मीडियावर केलेली ती एक पोस्ट. जितेंद्र आव्हाड यांनी नेमकी काय पोस्ट केली होती, वाल्मिक कराड यांनी शरण पत्करल्यानंतर काय प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत, राजकीय वर्तुळात नेमकी काय चर्चा रंगली याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रसिता आणि आपण पाहत आहात loksatta live. santosh deshmukh यांच्या हत्येनंतर वाल्मिक कराड यांचं नाव वारंवार चर्चेत आलं होतं आणि बावीस दिवसांनंतर वाल्मिक कराड हे अखेर सर्वांसमोर आले आणि त्यांनी आपण सरेंडर करतोय असं जाहीर केलं. मात्र तत्पूर्वी वाल्मिक कराड यांनी आपला एक व्हिडिओ देखील पोस्ट केला आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलं की एका खोट्या खंडणी प्रकरणी आपण सरेंडर करतोय. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी santosh deshmukh हत्या प्रकरणातील स्वतःवरील सर्व आरोप फेटाळून लावले आहेत.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
पुण्यात अगदी नाट्यमय पद्धतीनं ही संपूर्ण घडामोड घडली, तर दुसरीकडे जितेंद्र आव्हाड यांनी हे असं घडणारच होतं याबद्दलचा दावा आपल्या सोशल मीडिया पोस्टच्या माध्यमातून आधीच केला होता. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय की जितेंद्र आव्हाड यांनी आपल्या एक्स या सोशल मीडिया अकाउंटवरून सकाळी पोस्ट केली होती. त्यामध्ये त्यांनी म्हटलं की आजच्या दिवसभरात वाल्मिक कराड हा पोलिसांकडे स्वाधीन होईल असे त्याच्या निकटवर्तीयांकडून समजलंय. ही माहिती मी का देतोय, कारण तो स्वतः पोलिसांना स्वाधीन झाल्यानंतर एक पत्रकार परिषद घेण्यात येईल. या पत्रकार परिषदेत त्याला पुण्याजवळील एका घाटात गाडीतून गोवा किंवा असं कुठेतरी लांब जात असल्याची माहिती पोलिसांना खबरींकडून मिळाली. त्यानंतर पोलिसांनी पाठलाग करून त्याच्या गाडीसमोर आडवी गाडी टाकून त्याला अडवलं आणि त्याच्या कॉलरला धरून त्याला खेचत आणून गाडीत बसवलं. अशा सगळ्या कहाण्या प्रस्तुत करण्यात येतील, पण महाराष्ट्राने अशा कुठल्याही कहाण्यांवर विश्वास ठेवू नये, कारण त्याला पकडायचा असता तर त्याला कधीच पकडता आला असता.
तो शानमध्ये कडक कपडे घालून पुण्यातील किंवा महाराष्ट्रातील कुठल्या तरी पोलीस ठाण्यात येईल आणि स्वतःहून स्वाधीन होईल, पण त्याला रंग मात्र शौर्याचा देऊन त्याला कसा फरफटत आणला अशा बातम्या लावायला सुरुवात केली जाईल. मला या सरकारला एवढंच सांगायचं आहे की जो बूंद से गई वो हौद से नहीं आती. अजूनही त्याला तीनशे दोनचा आरोपी का करत नाही, त्याला मोक्का कधी लावणार याचं उत्तर मिळालेलं नाही. न्यायालयीन चौकशीसाठी कोण न्यायाधीश चौकशी करणार याचं उत्तर अद्यापही मिळालेलं नाही. अशी पोस्ट जितेंद्र आव्हाड यांनी सकाळी केली होती आणि त्यानंतर दुपारी बाराच्या दरम्यान वाल्मिक कराड यांचा व्हिडिओ समोर आला आणि त्यानंतर संपूर्ण घडामोड घडली. दरम्यान जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेत पुन्हा याच संदर्भातील भाष्य केलं आहे.
महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये चा म्हणजे अनेक कुप्रसिद्ध गुन्हेगार होऊन गेले, पण कोणी अशा पद्धतीने गाडी पोलीस स्टेशनला घेऊन गेलाय आणि एकदम असा शरण आलाय असं गेल्या साठ सत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राने बघितलेलं नाही असं माझं मत आहे. याच्यातनं पहिल्यांदा काय दिसतंय तर पोलिसांची अकार्यक्षमता. मी येतोय, थांबा, आणि तो आला, स्टाईलमध्ये आला, गाडीतनं उतरला आणि त्याच्यातनं एक निर्देशित होतं की तुम्ही काय पकडणार मला, मीच येतोय तुमच्याकडे. हा चुकीचा ट्रेंड आहे. हे पोलीस ह्याच्यापुढे दबावाखाली असतील आणि सर्वसामान्यांना सुद्धा याचा धक्का बसेल. त्याला शरण गेला यार, म्हणजे पोलीस एवढा, आणि त्याच्यातले दोन जण जे त्यांच्याबरोबर होते त्यांनी सांगितलं दोन दिवस तर पुण्यातच होते. म्हणजे मी जे ट्विट केलं, जे मला माहिती मिळाली त्याच्यातली एक टक्काही चुकीची नव्हती. मला हे सगळं सांगितलेलं त्यांनी की ते पुण्यात आहेत, आम्ही पुण्यातच स्वाधीन होणार, शरण येणार आहे.
या संपूर्ण घडामोडी संदर्भात राजकीय नेत्यांनी देखील काही प्रतिक्रिया दिल्या आहेत. ते नेमकं काय म्हटलेत याविषयी देखील जाणून घेऊयात.
मला असं वाटतं की जर त्यांना अरेस्ट झाली असती तर मनाला आनंद हा शब्द योग्यच नाही, पण थोडंसं समाधान वाटलं असतं, कारण का माझी अपेक्षा होती की सरकारनी त्यांना अरेस्ट करायला हवी होती. शरण काय म्हणताय, याच्यात कसलं शरण? एका माणसाचा खून झालेला आहे, तो एक व्हिडिओ काढतो, त्यानंतर तो पोस्ट करतो आणि त्याला अरेस्ट होत नाही, हे अचंड प्रचंड अस्वस्थ करणारी गोष्ट आहे.
तुम्ही कशामुळे फरार झाले होते हा माझा विषय. जर तुम्ही त्याच्यामध्ये नसताल तर पहिल्या दिवशीपासून तुम्ही त्याच्यामधून फरार का झाले होते?
राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतलेल्या ॲक्शनमुळं, दाखवलेल्या तत्परतेमुळं शेवटी सी आय डीच्या समोर वाल्मिक कराड यांना शरण यावं लागलेलं आहे. प्रथमतः मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं इतकं कणखर निर्णय आणि धडाधड निर्णय घेतले त्याबद्दल त्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
एकीकडे राजकीय नेत्यांच्या या प्रतिक्रिया होत्या, तर दुसरीकडे santosh deshmukh यांची मुलगी वैभवी देशमुख हिने देखील या संदर्भात भाष्य केलं आहे. जर वाल्मिक कराड हे स्वतःहून सरेंडर होत असतील तर पोलीस यंत्रणा काय करत होती असा प्रश्नही तिनं उपस्थित केलाय.
आणि जर पोलीस यंत्रणा इतकी काम करतीये तर म्हणजे त्यांना आज इतका वेळ का लागतोय? म्हणजे गुन्हे म्हणजे ते जर गुन्हेगार असतील तर मग ते स्वतः सिलेंडर होत आहेत, पण पोलीस यंत्रणा काय करते इतक्या दिवस? आणि जर आरोपी आहेत त्यांना जर वेळ लागत असेल इतका पकडण्यासाठी तर आम्ही न्यायाची अपेक्षा कधी करायची? आम्हाला न्याय कधी मिळणार?
या प्रकरणात आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कठोर कारवाईचा इशारा दिला आहे. जोपर्यंत सगळे आरोपी शोधून फासावर लटकत नाही तोपर्यंत पोलीस सर्व कारवाई करतील असं आश्वासन त्यांनी दिलंय.
स्वर्गीय santosh deshmukh यांच्या बंधूंशी माझी फोनवर चर्चा झालेली आहे. त्यांनाही मी आश्वस्त केलेलं आहे की तुम्ही काळजी करू नका, काय वाटेल ते झालं तरी सगळे दोषी शोधून आणि जोपर्यंत ते फासावर लटकत नाही तोपर्यंतची सगळी कारवाई पोलीस करतील हा विश्वास मी त्यांना दिलाय.
दरम्यान आज दिवसभरात ही नाट्यमय घडामोड घडली, त्यावर अनेक प्रश्न उपस्थित केले गेले, तर काही प्रश्न अद्यापही अनुत्तरित आहेत. आता वाल्मिक कराड यांच्या चौकशीतून नवी कोणती माहिती समोर येईल, santosh deshmukh हत्या प्रकरणात आणखी कोणाची नावं समोर येतील, कोणते नवे खुलासे होतील हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. या संदर्भातील अधिकाधिक अपडेट्ससाठी पाहत रहा loksatta live.